आमदार निवास कॅन्टीनचा आता परवाना रद्द करण्यात आलाय. आज जो राडा झाला, जे गायकवाडांनी मारहाण केली, त्यानंतर एक महत्त्वाचा निर्णय आहे. आकाशवाणीमधील आमदार निवासातील उपहारगृहाचा परवाना अन्न व औषध प्रशासन विभागाकडून आता रद्द करण्यात आलाय, निलंबित करण्यात आलाय. आमदार संजय गायकवाड यांच्या मारहाण प्रकरणानंतर अन्न व औषध प्रशासनानं संबंधित उपहारगृहावर कारवाई केली आहे. आज एफडीएच्या एका पथकानं तिथल्या खाद्यपदार्थांचे नमुने देखील घेतलेले आहेत. आमदार संजय गायकवाड यांच्या तक्रारीनंतर एफडीएनं आता कारवाई केलेली आहे. या कॅन्टीनचा परवाना रद्द करण्यात आलेला आहे. मोठी बातमी आहे. आकाशवाणी जवळच्या आमदार निवासातील कॅन्टीनचा परवाना रद्द झालेला आहे. शिंदे सेनेचे मंत्री संजय गायकवाड यांनी एका कर्मचाऱ्याला निकृष्ट जेवणाबद्दल मारहाण केली होती. त्यानंतर या संपूर्ण प्रकरणाची गंभीर दखल अन्न व औषध प्रशासनाने घेतलेली आहे. त्यानंतर या कॅन्टीनचा परवानाच आता अन्न व औषध प्रशासनानं रद्द केलेला आहे. आमदार संजय गायकवाड यांनी निकृष्ट जेवणावरून कॅन्टीनमधल्या एका कर्मचाऱ्याला मारहाण केली होती. विधानसभेमध्ये देखील या प्रकरणाचे पडसाद उमटले होते.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.